नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. जनसंवाद समाचारच्या बातमीची दखल घेताच कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी घेतली दखल. काही तासातच एम एस सी बीमध्ये दाखल. दोन दिवसात स्थलांतर करण्याचे काम सुरू करू व सदर काम करतेवेळी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली आहे. सदर काम पूर्ण न झाल्यास महावितरण कंपनी जबाबदारी घेण्यास तयार आहे असे निवेदन देण्यात आले आहे.
कोण जंगलेला सांगितलंय का?
हा. नाही, आता सध्या रडे साहेबांशी पुन्हा झाला, रडे साहेब त्यांच्याशी बोलताय, जंगले साहेबांशी.
जंगलेला सांगितलं, कोणाला सांगितलं? तुम्ही त्याचा पर्सन फॉलोअप घ्यायचा.
तेहतीस केचं. हो.
आणि एल एन क्यू काय करणार?
एल एन केचं आपण जाधवर यांना सांगितलेलं आहे, विशाल जाधव आहे ना.
का ओव्हरहेड केबल का?
हा, नाही, सध्या काय करायचं आहे की ती जी एल एन के जे पोल जे आहे सध्या टेम्पररी जे टिल्टेड झालेले आहे की घरावर नाही, ते सरळ करून घ्यायचं आहे. हो ना, ना, एक- एकदम ॲट अ टाइम सर्व एकदम नाही होणार ना काम.
नाही नाही, तसं नाही, नाही नाही. काय करणार? एल तेहतीस क्यूचं तेहतीस क्यू तुम्ही शिफ्ट करणार सगळे.
तेहतीस केवीचं लिंक लाईन
जागा आहे का बाजू बाजूला?
तेच बघितली आपण.
आहे ना?
दाखवलं आहे.
तिथं फक्त एकच गोष्ट करा आता, तर त्यांना कोणा पोल बिल टाकू दिलं नाही तर तेवढी फक्त मदत करावं लागेल. आणि शक्यतो त्यात मी सांगतो तुम्हाला, आता टाकताना आता प्लॉट मधून घेऊ नका, त्यांचं लेआउट असं रोडच्या कडेने घ्या.
हम्म. नाही. रोडवरतीच नाही, रोडवरतीच घेतलं.
रोडच्या कडेने घ्या, म्हणजे कसं होईल ना, परत ते कोणातरी प्लॉटवर जायचं.
डायरेक्ट मोहा रोड ते मठ रोड.
रोडच्या कडेने घ्या.
हा, मधून जो रो- रोड गेला
कोणाच्याही प्लॉट मध्ये जाऊ नये. उद्या एखाद्याला गरीबाला भविष्यात घर बांधायचं मला परत ते अडचण येऊ नये तुमच्या लाईनची परत.
नाही. अलॉंग the रोडच घेतलेली आपण.
आणि एल एन क्यूचे ओव्हरहेड केबल टाकायला काय अडचण आहे तुम्हाला?
मग जिथे जिथं हे गेलेले आहे सर, आता ओव्हर हेड केबल आहेत आपल्याकडे, तर ती अं, बोलून घेतो.
हम्म.
सध्या जिथं जिथं ॲक्सिडेंट स्पॉट आहे
माझं काय म्हणणं आहे, सगळीच टाकायला काय अडचण आहे तुम्हाला? एल एन क्यू किती आहे?
नाही, सर्वाला कसं ते केबल टाकताना कसं कंडक्टर रफ येतो, केबल टाकताना सॅग येईल ते. ऑलरेडी काय झालेलं आहे की घरांचं लाईनमधला का डिस्टन्स कमी झालेला आहे.
हम्म.
केबल टाकताना मग मध्ये पर परत पोल टाकता येणार नाही आपल्याला, कारण घरामधून लाईन आलेली आहे. तर जिथं जिथं ॲक्सिडेंट स्पॉट आहे.
केबलचा प्रॉब्लेम
दादाला एकदा विजिटला घेऊन चला, दादाच्या पण लक्षात
नाही, नाही, ते टेक्निकल
टेक्निकली ते विषय टेक्निकल ते आहेत ना, त्यांचं म्हणणं आहे कसं असतंय, तार असे टाईट राहते, केबल असं जोड पडतंय.
पण
हा, आता ऑलरेडी आपलं कसं आहे, लाईनचं अंतर घराचं अंतर छोटंसं आहे, पण केबल काय होईल, पण पुन्हा टच होऊन जाईल, चिपकून जाईल.
केबलचं जोड पडतंय, पण अजून ते चिटकल घराला. ती बी बरोबर आहे त्यांचं.
जर तुम्हाला डायरेक्ट शिफ्टिंग करता येत असेल मोठी लाईन
टेक्निकल मध्ये पोल टाकावं
मध्ये पोल तरी
टोटल
मध्ये पोल टाकायचा झाला की परत घरामध्ये पोल टाकावा लागेल.
टाकावं लागेल. वरी shifting करावं
नाही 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 नाही, तसं नाही.
होय बाया.
मध्ये पोल टाकायचं म्हणजे परत घरापाशी झाला की पोल अजून.
जे वायर जे आहे ना, जे वायर जर आपण वरील हा, मी सांगतो.
आपण ते त्याला केलाय पर्याय. फक्त सध्या आता काय आहे दादा, जे अर्जंट एल एम केचं आहे ना, ते त्याला बी आपण हे केलंय. अं, गावठाण गावठाण फिरणं सुरू होत आहे.
बरं, तेहतीस किवी शिफ्ट जशी केली तशी एल क्यू शिफ्ट करा होणार नाही का? किती आहेत?
आणि दोन्ही पण शिफ्ट करतो म्हणले ना, दोन्ही पण शिफ्ट करणार आहेत ना ते.
एक डीपी जी आहे का ती रोडला आणली तरी बी एक निघून जाते तार आणि दुसरी जी आहे ती डिक्सळीची.
पण आता हे दोन्ही पण शिफ्ट करणार आहेत म्हणले.
शेंडग्याच्या घरापाशी
एकच डीपीचा विषय आहे ना, मग तीच बघा ना डीपी.
काय करतो आपण जे, अं, सर,
जास्त डेपे असतात.
डिक्सन गावठाण फिडरचं काम चालू आहे.
अशी तार गेली रोडनी, एखाद्या लेकराने लोकांना पाईप घेऊन लावलं तर त्याचं काम होणार. थोडं घरावडच आहे ते. तुम्ही बैल ना साहेब आता रोडने
त्यांना काय काय करताय?
त्याला एकच पर्याय आहे की गावठाण फिडरचं काम चालू आहे, तिकडून जर आलं तर
आता गावठाण फिडरचं किती वर्ष झालं काम चालू आहे तुमचं?
गावठाण ते आरडीएसचा विषय
मग तेच म्हणतो, मग ते मूळ तिथंच आला परत अजून. आता तुम्ही तेहतीस किती दिवस झालं काम चालू आहे?
डोळ्याचं तर दोन महिने झाले, डोळ्याचं दोन महिने इथलं
इथलं इथलं डिक्सळचं गावठाण फिडर चालू का?
गावठाणचं दोन महिने तरी झालं सर.
मग ते काम पूर्ण झालंय का? गावठाण फिडरचं काम चालू किती दिवस?
नाही नाही, काहीच नाही.
काम चालू होऊन
काम चालू झालं होतं पण तो मा- मध्ये
होय की मग किती दिवस झाले चालू? हे जर असंच होणार आहे तेहतीस किलोचं. मी जी मागं म्हणलं का त्याकडे माणसंच नाही ती. त्यानं काय केलंय, सगळ्या जिल्ह्याचं काम घेऊन ठेवलंय. अशोका मेडिकल म्हणून कंपनी आहे आणि त्याकडे लेबर नाही. आपल्याकडे लेबरची मिळेल का? नाही, नाही, आपल्या जवळच कोण आहे का? मी कशामुळे म्हणतोय,
जे आज तुम्ही बोलेल ते बघा.
त्यांची ती मिळेल. ते अशोका मेडिकल वाला कशाची?
एक मिनिट सर,
आपण त्याला देऊ माणसं बघून, ती जर दिली ना तर फास्ट काम करतात.
एकच
लेबर नाही म्हणून ठेवतो बरं का पुन्हा काम.
कामच करीत नाही ते.
साहेब आजचा दिवस
आर डी एस सांगितलेलं आहे, त्यांचे पोल अरेंजमेंट झाले की आपण पंधरा दिवसात काम सुरू करू शकतो.
पंधरा दिवसात.
आणि एल एन केचं जे आहे हा, ते लिंक लाईन लिंक लाईन करणार आहे.
तेहतीस किवी शिफ्ट करणार. म्हणजे ती काढून ही डमी होती काढून टाकणार.
हा, बरोबर.
बरोबर
आणि एल एन केचं जे आहे ना, एल एन केचं ए बी केबल आपण धाराशिवरनं बोलून सर जिथे त्याचा पहिल्यांदा ॲक्सिडेंट स्पॉट आहे, ॲक्सिडेंट स्पॉटला ए बी केबल टाकणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी केबल टाकू शकत नाही.
ठीक आहे, ऍक्सिडेंट स्पॉट आहे जिथं टाका, जिथं समजा
आणि एल टी एल टीचं उद्यापासून काम सुरू करून लागतो. एल टी
तर आता ह्या सगळ्याची जबाबदारी तुमची का तुमच्या खालच्या कुठल्या सबऑर्डिनेट इंजिनियरची, ही सगळ्या पुढे सांगा. ही लोकांनी आम्ही कोणाला विचारायचं?
कसं आहे सर, हे महावितरणचं काम आहे. पण तरी- तरी- नाही, नाही.
तसं नाही नाही, तसं महावितरण म्हणजे काय भीतीला बोलायचं
वरून आले काय?
तरी सांगतो,
असं काय ना?
तरी सांगतो मला हे कसं आहे की स- सांगितलं सेक्शन इंजिनियर आहे, लाईनमॅन आहे, सेक्शन इंजिनियर आणि डीवाय आहे.
हा, मग हे लोकांनी किंवा आम्ही कुणाला विचारायचं ह्याचं काय झालं म्हणून? आणि उगीच बोलायची बात बोलायची कडे होऊन
सेक्शन इंजिनियर किंवा मलाही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
सेक्शन इंजिनियर कोण आहे?
ते साखरखेडे आहेत, ट्रेनिंग इंजिनियर.
आठ दिवस झाले. हजार इथं कोणीच नसतंय. हजार कोण नसतंय.
कसं आहे, तुम्ही उद्या म्हणला मी इकडे गेलो तिकडे
जनता इथं आली आणि पुन्हा साहेब सगळे लोक आले पुन्हा असे झाले. दोन तासाने
पूर्ण वेळ त्यांचं काम, फुल टाइम त्यांचं काम.
हा, फुल टाइम त्यांचा आहे.
म्हणजे त्यांना दुसरं होय हो, ट्रेन आहे, त्यांना शिकू द्या.
ट्रेनिंग आहेत त्यांनी-
त्याला जबाबदारी तर घ्यावं लागेल का नाही?
आता काय करा, हे जी काम आहेत साहेबांना तालुक्याचा रोड आहे, समजा इकडे गेले तिकडे गेले, परत ही ही जी काम करायचंय इलेव्हन किवीचं ए बी केबल टाकणं, तेहतीस किवी लिंक लाईन टाकून शिफ्ट करणं आणि एल टी सरळ करून जातो.
आणि दोन डबे हलवी ना.
दोन डबे हलवायचं शिफ्टिंग.
दिप्याचं अजून बरं आहे. कसं काय?
मग डेप्याचा प्रॉब्लेम आहे की
नाही ना सर, नाही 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 दिप्याचा नाही आहे. दिप्या हलून उपयोग नाही होणार आपला.
तिथं लोकांना काय द्यायचं?
एल टीचा प्रॉब्लेम आहे ना आपल्याला, एल टीचा प्रॉब्लेम आहे.
एल टीचा प्रॉब्लेम आहे, पण एल ला पोल टाकावं लागते.
हा.
डीपी जर हलवली सगळं बिघडतं तुमचं. आता फक्त ती ऍक्सिडेंट ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी टाळा.
आजच्या पहिल्या
बोलायसारखं नाही.
काही आठवड्यात चालू होईल लगेच. पोल मागणी, पोल तेरा मीटरचे पोल आपल्याकडे अवेलेबल नसतात. आज मागून गुत्तेदार आपल्यासोबत आहेत, मागून घेतलं जाईल काम, लगेच चालू करून घेतलं जाईल. काही आठवड्यामध्येच सर्वे करायला लगेच आज सर्वे करून पूर्ण करून देतील.
आजच आजच सर्वे आजच सर्वे, हो.
आजच सर्वे पूर्ण करून देतील, आज पूर्ण सर्वे करून देतील.
आजच सर्वे होईल.
आणि जे वाकलेले झुकलेले पोल आहे ते दोन दिवसात कंप्लीट होऊन जातील लगेच. तर ते अं, ह्याला फक्त स्टे हे करून ते करेक्ट करून द्यायला लावा तेवढं.
हो,